मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. सार्थक अण्णांना सांगत असतो की चांगलीच बातमी आहे ही, आईने आनंदीला एक संधी दिली आहे सून म्हणून सिद्ध करण्याची. तेव्हा मग अण्णा या गोष्टीकडे बघतच राहतात. सार्थक म्हणतो की ॲक्च्युली ते काय झालं, मी आईशी बोललो या विषयावर आणि तिला समजावलं की आनंदीला सून म्हणून सिद्ध करण्याची एक तरी संधी मिळावी आणि ही संधी आईने दिली आणि तेही एक महिन्यासाठी. असं सगळं आनंदीच्या बाबतीत सार्थक हा सांगत असतो. ते ऐकल्यानंतर मालतीला आणि अण्णांना दोघांनाही आनंदच झालेला असतो. नंतर रेश्माबद्दल जी काही अट घातलेली असते ती सार्थकने काही सांगितलेली नसते, पण हे ऐकल्यामुळे अण्णा आणि मालती यांना खूपच अत्यानंद झालेला असतो. सगळेजण म्हणतात की वा, खरंच खूप चांगली बातमी आहे. अण्णा म्हणतात की अगं मालती, चांगली कसली, खूप आनंदाची बातमी आहे ही, आपण आता सगळं काही व्यवस्थित होईल. तेव्हा मग मालती म्हणते की खरं तर सुधाताईंनी एवढी मोठी संधी आनंदीला दिली तीच खूप झाली सून म्हणून सिद्ध करण्यासाठी. सार्थकला मालती चहा ठेवते असं म्हणते. सार्थक म्हणतो की नको, मी आता निघतो, आनंदीला ही बातमी सांगायची आहे. मग इथे मालती आणि घरातले सगळे आई सप्तशृंगीला नमस्कार करून म्हणतात की आनंदीच्या या संधीचं सोनं होऊ दे देवी. शकू रागारागाने आनंदीपाशी येते आणि म्हणते की ताई, मगाशी त्या रेश्मा मॅडम काय बोलत होत्या तुझ्याशी? तेव्हा आनंदी म्हणते की जाऊ दे, त्याच्या बाबतीत आता बोलायला नको. मग ती म्हणते की कशाला, का बोलायला नको? अगं त्या काही बडबडतील आणि तू त्यांचं ऐकून घेशील का? एक गोष्ट लक्षात ठेव, कामाचं काय, काम तर होतच राहणार आहे, पण सार्थक सरांसारखा जोडीदार तुला शोधूनही सापडणार नाही, लक्षात ठेव, त्यांच्याकडे तू लक्ष देऊ नकोस. तेव्हा मग शकूला आनंदी म्हणते की शकू प्लीज आता तू या सगळ्यामध्ये पडू नकोस. तेव्हा शकू म्हणते की का का पडू नको? अगं तुला माहिती आहे का, त्यांना आत्ताच तुझ्या स्वप्नांचा पुळका आलाय. मागे माहिती आहे ना त्यांनी तुला ऑफिसमधून काढण्यासाठी काय काय कुटाने केलेत ते. तितक्यात सार्थक तिथे येतो आणि म्हणतो की काय गहन विषयावर चर्चा सुरू आहे. तेवढ्यात शकू म्हणते की ते काय नाही, ते आमचं आपलं असंच चालू होतं. तेव्हा सार्थक म्हणतो की मला पण मॅडमशी गहन विषयावर चर्चा करायची आहे. तेव्हा मग शकू म्हणते की अच्छा हो का, करा ना मग चर्चा. तेव्हा सार्थक म्हणतो की मला त्यांच्याबरोबरच चर्चा करायची आहे. तेव्हा शकू म्हणते की अच्छा हो का, ठीक आहे, मला ना जरा महत्त्वाचं काम आहे, मी येते, असं म्हणून ती बाजूला निघून जाते. सार्थक आता आनंदीला म्हणतो की मला जरा तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा आनंदी म्हणते की काय बोलायचं आहे सर? सार्थक सांगतो की इथे नको, इथे आपण नको बोलूया, आपण आता त्याच्यासाठी बाहेर जाऊया. आनंदी म्हणते की अहो सर बाहेर? तेव्हा सार्थक म्हणतो की अहो आपलं ऑफिशियल लग्न झालं आहे आता, पोलीस रेकॉर्डमध्ये तशी नोंद आहे, आता आपल्याला काही कोणी पकडणार नाही आहे, तुम्ही टेन्शन का घेता? असं म्हणून तिचा हात धरून तो बाहेर तिला घेऊन जातो आणि आनंदी त्याला काहीही बोलत नाही. त्याच वेळेला समोरून रेश्मा येत असते. रेश्मा आनंदी आणि सार्थकला जाताना बघते आणि त्या दोघांना जाताना पाहून तिचा मात्र चांगलाच तिळपापड झालेला असतो.
सार्थक हा आनंदीला घेऊन खाली येतो. आनंदी म्हणते की अहो सर, काय झालं, तुम्हाला काय बोलायचं आहे? सार्थक म्हणतो की आईने तुमच्या बाबतीत एक निर्णय घेतलाय, त्यांनी तुम्हाला सून म्हणून सिद्ध करण्यासाठी एक संधी दिलेली आहे. हीच गोष्ट आणि हीच आनंदाची बातमी मला तुम्हाला सांगायची होती, म्हणून मी तुम्हाला इथे घेऊन आलेलो आहे. आनंदी सार्थककडे पाहतच राहते. सार्थक बोलत राहिलेला असतो. सार्थक म्हणतो की मला खरंच खूप आनंद झालाय. या एक महिन्यामध्ये तुम्ही स्वतःला सून म्हणून सिद्ध केलं की तुम्ही त्या घरात कायमच्या राहू शकता. तेव्हा सार्थकला आनंदी म्हणते की मग मग पुढे काय? सार्थक म्हणतो की हो पुढे काय, एकदा की आईने तुम्हाला सून म्हणून एक्सेप्ट केलं तर आपण दोघंही मिळून आनंदाने त्या घरामध्ये राहू शकतो, कोणालाच काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तेव्हा आनंदी म्हणते की सर, तुम्हाला इतकं सोपं वाटतंय का हे की एक महिन्यामध्ये स्वतःला सिद्ध करून त्या घरामध्ये राहणं? सार्थक म्हणतो की अहो पण आनंदी बोलायला जाते की सर, मला माहीत आहे या काय गोष्टी आहेत ते. तुम्हाला काय वाटतंय की हे चॅलेंज पूर्ण करताना काही अडचणी येणार नाहीत? खूप अडचणी येणार आहेत या सगळ्यामध्ये आणि त्याचा सगळ्यात जास्त परिणाम हा तुमच्या आणि तुमच्या घरच्यांच्या नातावर होणार आहे. तुमचं आणि तुमच्या घरच्यांचं नातं आणखी बिघडणार आहे, ताणणार आहे ते तुम्हाला माहीत नाही आहे. या सगळ्या गोष्टीमुळे पुन्हा आणखी प्रॉब्लेममध्ये येणार आहोत आपण. आणि मला जर हे चॅलेंज एक्सेप्ट करायचंच नसेल तर, मला यायचंच नसेल तर तिकडे. तेव्हा सार्थक म्हणतो की अहो असं का म्हणताय तुम्ही? आईने तुम्हाला शेवटची संधी दिलेली आहे, तेही फक्त माझ्या खातर. मला चांगलं वाटावं आणि तुम्हाला एकदा संधी द्यावी म्हणूनच तिने हे सगळं केलंय, मग तुम्ही असं का विचार करताय? तेव्हा सार्थकला आनंदी म्हणते की नाही सर, तुम्ही जो विचार करताय ना तो खूप चुकीचा आहे आणि या मार्गावरती आणखी अडथळे आहेत. जर आपण असंच या लग्नाबद्दल आणखी विचार करत राहिलो ना, आणखी काही करत राहिलात ना तर खूप प्रॉब्लेम होणार आहेत. मला माहिती आहे तुम्ही माझ्यासाठी खूप अडथळ्यांना पार करताय, खूप लोकांना लढा देताय, पण त्याच्यामधून काहीही निष्पन्न होणार नाही आहे सर. मी तुम्हाला मागेही सांगितलं, या सगळ्यामुळे तुम्हाला, तुमच्या घरच्यांना आणि देखील मला देखील त्रास होत आहे. तेव्हा मग सार्थक म्हणतो की अहो असा का विचार करताय तुम्ही, निगेटिव्ह का बोलताय? या सगळ्यातून काहीतरी चांगलं पण होऊ शकतं ना. आनंदी म्हणते की नाही, यातून काही चांगलं होणार नाही, मला माहिती आहे. वृंदा काकूंचा माझ्यावर राग आहे कारण मी आदर्श सरांसोबत लग्न केलं नाही. केदार आणि शलाका जे आहेत ते दोघंही माझ्यावर चिडतात. त्यांच्या मुलाला मी वाचवलं तरीही त्याचा त्यांनी चुकीचाच अर्थ काढला आणि या सगळ्यामध्ये कोणीही मला मान्य करून घेणार नाही, मला माहिती आहे. सगळेजण माझ्यावर चिडणार. तुमच्यासोबत झालेलं लग्न हेही मला माहीत नव्हतं, ते अचानकपणे घडून गेलं. पण तुम्ही आता ज्या बाबतीत बोलताय त्या मार्गावर काहीही वागून होणार नाही. त्यापेक्षा या सगळ्या गोष्टी सोडून दिलेल्याच तितक्या बऱ्या राहतील सर. तुम्हाला माहिती आहे का या सगळ्यामुळे मला आणि कुटुंबाला किती भोगावं लागते. माझं पहिलं लग्न तर मोडलंच आणि दुसऱ्याची ही अवस्था आहे म्हणून माझ्या घरच्यांना किती ऐकून घ्यावं लागतं, मला किती ऐकून घ्यावं लागतं.
काल तर माझ्याबरोबर खूप मोठा प्रसंग घडून गेला. काल दोन मुलं माझी छेड काढत होते आणि त्यांना मारण्यासाठी म्हणून मनोजदादा धावत गेला तर त्यालाही लागलं. या सगळ्यामध्ये मला सांगा ना, माझी काय चूक आहे आणि घरच्यांची तरी काय चूक आहे? माझ्यामुळे त्यांना इतकं भोगावं लागतंय. हे फक्त आणि फक्त माझ्यामुळे होतंय सर, आणि या सगळ्याला कुठे ना कुठेतरी मी जबाबदार आहे. म्हणूनच मी म्हणते त्याच्यामुळे या नात्याचा न विचार केलेलाच बरा आहे सर. हे लग्न फक्त आपल्याला त्रासच देणार आहे, बाकी काही नाही. हे ऐकल्यावरती सार्थकला तर धक्काच बसतो. आनंदी म्हणते की सर, मी तुमच्यापुढे हात जोडते, आता तुम्ही हा विषय सोडून द्या. म्हणूनच या विषयातून आपल्याला आता काहीही साध्य होणार नाही. प्लीज हा विषय सोडून द्या सर, असं म्हणून आनंदी तिथून निघून जात असते. सार्थक आनंदीला प्रश्न विचारतो की तुम्हाला माहिती आहे का मी तुमच्यावर एवढं प्रेम का करतो ते? असं म्हटल्यावर आनंदी तिथल्या तिथे थांबते. आता सार्थक आनंदीला म्हणतो की जेव्हा मी तुम्हाला पहिल्यांदा पाहिलं होतं ना, तेव्हा तुमच्या चेहऱ्यावर एक इनोसन्स होता, एक धडाडी होती, काहीतरी करून दाखवण्याची जिद्द होती तुमच्यामध्ये. आणि त्याच वेळेला त्याच जिद्दीच्या जोरावर तुम्ही जी स्पर्धा होती ती जिंकली होती आणि स्वतःच्या आत्मविश्वासाने तुम्ही स्वतःच्या आयुष्यात एक नवीन स्थान निर्माण केलं होतं. आणि त्यावेळेला जेव्हा तुम्ही ती स्पर्धा जिंकलात ना, तेव्हा आज तुम्ही माझं मन देखील जिंकलं होतं. मला तुमच्याकडे बघून खूप अभिमान वाटत होता. तुमच्यामध्ये एक जिद्द होती, ती जिद्द आता कुठेतरी नाहीशी झाली आहे. आणि कधीतरी तुम्ही धडाडीबाज होतात, धडाकेबाजीने काहीतरी करून दाखवायचात. कुठे गेली ती धडाकेबाज आनंदी, डेरिंगबाज आनंदी, असं सगळं तो तिला विचारू लागतो. आनंदी त्याच्याकडे आता पाहतच राहते. सार्थक म्हणतो, काही लोक असतात पळपुटे, ज्यांना लांब पळायचंच असतं प्रत्येक गोष्टीपासून, पण काही लोक तुमच्यासारखे जिद्दी देखील असतात, जे संकटांचा स्वतःहून सामना करतात. पदोपदी त्यांना स्वतःला सिद्ध करावं लागतं, पण ते स्वतःला सिद्ध करतात. तुम्हाला काय वाटतं, माझ्या आयुष्यामध्ये काही चॅलेंज नाही आहेत का? माझ्याही आयुष्यामध्ये चॅलेंज आहेत. मलाही पदोपदी स्वतःचा एक सिद्ध करावं लागतं. मी एवढ्या मोठ्या कंपनीचा डोलारा सांभाळतोय, तिथेही पदोपदी सिद्ध करावं लागतं. घरामध्ये नाती आहेत, भाऊ म्हणून, मुलगा म्हणून आणि आता नवरा म्हणून मलाही भरपूर जबाबदाऱ्या आहेत. त्याही जबाबदाऱ्या मला व्यवस्थित पेलाव्या लागतात. प्रत्येक क्षणाला मला परीक्षाही द्यावीच लागते. म्हणूनच असं समजू नका की ही फक्त तुमची परीक्षा आहे, ही माझी पण परीक्षा आहे आणि या परीक्षेमध्ये मी तुमच्यासोबतच आहे. फक्त मी तुमच्यासोबत नाही तर माझं प्रेम आणि विश्वास आणि आत्मविश्वास हे देखील तुमच्यासोबत असणार आहे. म्हणूनच मला असं वाटतं की तुम्ही ही परीक्षा नक्कीच पास व्हाल. काही झालं तरीही तुम्हाला हे आव्हान पेलावंच लागेल आनंदी. आणि आतापर्यंत तुम्ही खूप चॅलेंजेसला तोंड दिलंय. तुम्ही किती काय काय केलंय तुमच्या आयुष्यात, आठवा जरा. सुरुवातीला तुमचं पहिलं लग्न झालं तरीही तुम्ही जिद्दीने उभ्या राहिलात. त्या माणसाच्या कचाट्यातून स्वतःला कायद्याने सोडवून घेतलं. नंतर स्वतःचं कंपनीमध्ये एक स्थान निर्माण केलं. स्वतः एक स्पर्धा जिंकून दाखवली. किती काय केलंय तुम्ही. मग आता का तुम्ही हार मानताय? आता का तुम्ही हे चॅलेंज एक्सेप्ट करत नाही आहात? तुमच्यामध्ये ती जिद्द आहे आनंदी, म्हणून स्वतःला असं हरवून देऊ नका. तुम्ही जर एक संधी घेतली तर त्याचं सोनं देखील करू शकता. म्हणूनच कधीही विचार करू नका की तुम्ही हराल. नेहमी पॉझिटिव्हिटीने विचार करा.
आणि मला इतकंच वाटतंय की तुम्ही माझ्या घरामध्ये मानाचं स्थान मिळवावं आणि त्याच्यासाठीच तर माझे प्रयत्न चालू आहेत. आता तुम्हीच सांगा आनंदी मला की या सगळ्यामध्ये माझं काही चुकतंय का? चुकत असेल तर सांगा तसं मला, कारण मला इतकंच कळतंय की माझं तुमच्याशी लग्न झालंय आणि मला तुमच्यासाठी माझ्या घरामध्ये एक हक्काचं आणि मानाचं स्थान हवं आहे आणि त्याच्यासाठीच मी झटतोय आणि तुम्हीही तीच एक संधी स्वीकारावी असं मला वाटतंय. आता इथून पुढे तुम्ही विचार करा की तुम्हाला काय निर्णय घ्यायचा आहे तो. असं सगळं सोडून द्यायचं आहे की जिद्दीने आत्मविश्वासाने हे चॅलेंज एक्सेप्ट करून जिंकून दाखवायचं आहे. तुमच्यावर आहे आता सगळं, करा विचार या बाबतीत, असं सार्थक आता आनंदीला म्हणत असतो. असं म्हणून सार्थक तिथून आता निघून जातो आणि आनंदी तिथल्या तिथेच विचार करत उभी राहिलेली असते. सुधा बाहेर फेऱ्या मारत असते. सार्थक कधी येतोय याची वाट बघत असताना वृंदा येऊन तिला म्हणते की काय गं, सार्थक आला का? तेव्हा सुधा म्हणते की नाही ना, अजून आला नाही, मी पण त्याचीच वाट बघत आहे. तेव्हा लगेच सुधा म्हणते की काय गं, तुला काय वाटतं आनंदी येईल का? तेव्हा वृंदा म्हणते की काय माहिती, जर आली नाही तर चांगलंच झालं ना, सुंठेपासून खोकला गेल्यासारखं झालं, तिला तुझं चॅलेंज स्वीकारल्यासारखं होणार नाही म्हणूनच ती येत नसेल. तितक्यातच आता सार्थक येतो. सार्थक आल्याबरोबर आता सुधा विचारते की काय रे, तू एकटाच आलास, आनंदी नाही आली तुझ्याबरोबर? तेव्हा तो म्हणतो की नाही, ती नाही आली, असं म्हणून तिथून तो गपचूपपणे निघून जातो. तेव्हा सुधा आता विचार करत उभी राहते. सुधा म्हणते की काय गं वृंदा, ही आनंदी कशी आली नाही? तेव्हा तिला वृंदा म्हणते की बघ, मी तुला सांगितलं होतं ना, तिचं चॅलेंज काही नसणार. अगं तू दिलेलं चॅलेंज ना तिला बहुधा झेपणार नाही म्हणूनच ती इथे आली नाही. जाऊ दे, तसंही बरंच झालं, मगाशी मी तुला म्हणाले तसं. आता काय सार्थकला पण सांगून मोकळ्या होणार. तेव्हा सुधा म्हणते की अगं ती आली असती ती उलट बरं झालं असतं, कारण मग तिला आपल्याला दाखवून देता आलं असतं की ती सून म्हणून या घराच्या योग्य नाही आणि सार्थकलाही तसं पटवून देता आलं असतं ना. तेव्हा मग वृंदा म्हणते की तशीही तू काळजी करू नकोस, आता सार्थकला तू जे म्हणतील तेच ऐकावं लागणार आहे. आनंदी घरी येऊन शांत बसलेली असते. तेवढ्यात तिथे अण्णा येतात आणि म्हणतात की काय गं, काय झालं आनंदी, कधी आलीस तू? तितक्यात मालती देखील तिच्याकडे येते आणि म्हणते की आनंदी काय झालंय, तू अशी शांत का बसून आहेस, काही बोलत का नाहीस, तुला चहा वगैरे देऊ का? पण आनंदी काहीच बोलत नाही आणि ती तिथून रागाने निघून उठते आणि स्वतःच्या रूममध्ये जाऊन दरवाजा बंद करून घेते आणि कडी लावते. तेव्हा मालती आणि अण्णा रडायला लागतात. दोघंही म्हणतात की आनंदी अगं काय झालं? तेव्हा मालती म्हणते की पोर अशी दरवाजा बंद करून घेत नाही, नेहमी घरी आली की तिला आपल्याला ऑफिसबद्दलचं सांगायचं असतं, पण आज काय झालं असेल तिच्या बाबतीत? आनंदी आतमध्ये सार्थकच्या बोलण्याचाच विचार करत असते. मालती आणि अण्णा मात्र खूपच त्रासात असतात. दोघंही दरवाजा उघडण्याचा जोरजोरात प्रयत्न करत असतात. आनंदी स्वतःचे कपडे बघते, त्यानंतर स्वतःचीच ओढणी आता ती तिच्या हातांमध्ये घेते. तितक्यातच मालती आणि अण्णा दरवाजा उघडतात आणि ते पाहून त्यांना फार मोठा धक्का बसलेला असतो. इकडे वृंदा ही रेश्माला फोन करून सांगत असते की आता आनंदी या घरामध्ये काही येणार नाही, आता तुझीच एंट्री या घरामध्ये फिक्स आहे. तेव्हा वृंदाला ती विचारते की नेमकं असं काय झालंय? तेव्हा वृंदा सांगते की अगं सार्थकला ना आपल्या सुधाने चॅलेंज दिले आनंदीच्या बाबतीत आणि एक महिन्यामध्ये जर तिने ते चॅलेंज पूर्ण केलं नाही ना तर मग आनंदी या घरामध्ये कधी पुन्हा येऊ शकत नाही. आनंदीने तिची नाक घासून पायाला माफी मागायची आणि त्यानंतर हे घर सोडून जाऊन सार्थक तुझ्यासोबत लग्न करणार अशी डील झालेली आहे. हे ऐकल्यावरती आता रेश्मा तर खूपच जास्त खुश होते. रेश्मा म्हणते की काय असं सगळं होणार आहे, हे ऐकून तर ती खुश होते. मग वृंदा म्हणते की हो असं सगळं घडणार आहे. पण त्यानंतर रेश्मा जागी होऊन म्हणते की नको, असं काही तुम्ही मला फॉल्स होप दाखवू नका वृंदा काकू. प्रत्येक वेळेला तुम्ही मला जेव्हा जेव्हा सांगितले ना की सार्थक तुझा होणार आहे त्याच वेळेला प्रत्येक वेळेला मी तोंडावर पडलेली आहे. तुमचं ऐकते आणि त्यानंतर हुरळून जाते, नंतर सत्य वेगळंच असतं. जाऊ देत, आता तुम्ही मला यावेळेला काहीच सांगूच नका, मला काहीच ऐकून घ्यायचं नाही आहे असं म्हणून तिथून ती फोन कट करून टाकते. आणि फोन कट करून दिल्यानंतर वृंदा चिडते आणि म्हणते की काय ही मुलगी किती आगाऊ आहे, हिला इतकं सांगितलं तरी कळलं नाही, जाऊ दे, पण ही योग्य आहे सार्थकसाठी, दगडापेक्षा नेहमी वीट मऊच असते. म्हणून रेश्माला काही प्रॉपर्टीत इंटरेस्ट नाही, तिला सार्थकमध्ये इंटरेस्ट आहे. पण यावेळेला ती आनंदी आऊट, रेश्मा तू इन आणि अंतिम सामना ही वृंदा कायमची विन असं म्हणून ती आता स्वतःमध्येच विश्वास निर्माण करत असते. सार्थक दरवाजाजवळ येऊन आनंदीची वाट बघत असतो. आनंदी येईल की नाही हा विचार त्याच्या डोक्यामध्ये सुरू असताना सुधा वृंदा तिकडे येतात. सुधा म्हणते की सार्थक, अरे काय करतोयस तू असं, त्या आनंदीची कुठपर्यंत वाट पाहशील, तिला जर यायचं असतं तर ती एव्हाना आली असती, जाऊ दे, आता जर तिला हे चॅलेंज एक्सेप्टच करायचं नसेल तर काय करणार आपण. त्याच वेळेला लगेच वृंदा म्हणते की हो अरे सार्थक, एक गोष्ट लक्षात ठेव, कधीही आई आपल्या लेकराच्या भलाचाच विचार करते आणि सुधाचं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि तुझ्याच प्रेमाखातर तिने आनंदीला एक संधी देण्याचं पण ठरवलं होतं आणि तुझ्यासाठीच हे सगळं केलं. आम्ही तुझ्याच प्रेमाचा आदर केला आणि तुझ्या आणि आनंदीच्या नात्याला एक संधी देण्याचा विचार केला. पण जर आनंदीलाच एक करायचं नाही तर आपण काय करू शकतो? आनंदीलाच या घरामध्ये आणि तुझ्यामध्ये काहीही इंटरेस्ट नाही असंच यावरून समजून येतं ना. जर तिला इंटरेस्ट असताच तर एव्हाना ती घरामध्ये आली देखील असती, पण आता तूच विचार कर की नेमकं काय आहे. तेव्हा सुधा म्हणते की सार्थक बघ, वृंदा बरोबर बोलतीये, काही झालं तरीही तुझ्या भल्याचाच विचार माझ्या डोक्यामध्ये येतो, म्हणूनच आनंदीचा विषय आता सोडून दे ना सार्थक, असं सुधा आता सार्थकला म्हणायला लागते. पुढच्या भागामध्ये वृंदा म्हणते की सार्थक, आता आनंदीचं तुझ्याबरोबर असलेलं काम पूर्ण झालेलं आहे, तिचं जे काही काम आहे ते तिने साधून घेतलंय, आता ती तुझ्या हाकेला ओ देखील देणार नाही. तितक्यात आनंदी सार्थक सर असा आवाज देऊन आतमध्ये येते आणि ती आल्यानंतर सार्थक आता आनंदाने आणि आश्चर्याने आनंदीकडे बघतच राहतो. तेव्हा सुधा ही तिच्याकडे बघत आश्चर्यचकित होते आणि आनंदी म्हणते की आई, मी या घरामध्ये पुन्हा आलेली आहे. तुम्ही दिलेलं चॅलेंज आई मी एक्सेप्ट केलंय असं आनंदी सरळ छाती टोकपणे सुधा आणि वृंदासमोर सांगून मोकळे होते. आणि मात्र तिला समोर असं पाहिल्यावरती सुधा आणि वृंदाचे चांगलेच धाबे दणाणतात. आता यापुढे चॅलेंजेस करताना आनंदीची आणि सार्थकची कशी परीक्षा होणार हे पाहणं रंजक ठरेल. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब.